नमस्कार शिक्षक बांधवांनो, आज आपण अध्यापनाच्या विविध शास्त्रीय पद्धती आणि दृष्टिकोनांवर आधारित तासिका दोन मध्ये प्रवेश करत आहोत. चला प्रत्येक मुख्य मुद्द्याचे संक्षिप्त आणि सोपे स्पष्टीकरण पाहूया. Inquiry based teaching and learning, पृच्छा पद्धती. या पद्धतीत विद्यार्थ्यांमध्ये नैसर्गिक कुतूहल निर्माण करण्यावर भर दिला जातो. ते प्रश्न विचारतात, संकल्पना शोधतात आणि निष्कर्षापर्यंत पोहोचतात. समजा पाणी उकळल्यावर बाष्प का होतो? या प्रश्नातून विज्ञानाची मूलभूत कल्पना शिकवता येते. अध्यापन शास्त्रीय दृष्टिकोन. या भागात आपण विविध पद्धती एकत्रित पाहतो. जीवनाभिमुख अध्यापन, स्वयं अध्ययन, क्षेत्रभेटी, एकात्मिक शिक्षण, सर्वसमावेशक दृष्टिकोन. याचा उपयोग केवळ पाठ्यपुस्तकापुरता न राहता वास्तवाशी जोडलेले अध्यापन घडवतो. एक्सपिरियन्शियल टीचिंग अँड लर्निंग, अनुभवावर आधारित पद्धती. विद्यार्थ्यांना केवळ सांगून शिकवायचे नसते, तर त्यांना स्वतःच्या अनुभवातून शिकायची संधी द्यायची असते. समजा झाड लावल्यावर रोज पाणी घातल्याने काय फरक पडतो हे प्रत्यक्ष अनुभवाने शिकता येते. Life integrated teaching and learning, जीवनाभिमुख पद्धती. ही पद्धत जीवनाशी जोडलेली असते. मुलांना वास्तविक समस्या व प्रसंगातून शिकण्याची संधी मिळते. समजा किराणा दुकानातील बिलातून गणित शिकणे. सेल्फ लर्निंग बेस्ड टीचिंग, स्वयं अध्ययन पद्धती. ही पद्धत विद्यार्थ्यांना स्वतःहून शिकायला प्रवृत्त करते. जसे की शिक्षक केवळ मार्गदर्शन करतो आणि विद्यार्थी स्वतः प्रयत्न करतो. कथाकथनातून अध्ययन, स्टोरी बेस्ड लर्निंग. कथा हे प्रभावी साधन आहे. त्यातून कल्पनाशक्ती, नैतिक मूल्ये आणि संकल्पना सोप्या भाषेत पोहोचतात. समजा सत्यवान सावित्री कथेतून चिकाटी आणि निष्ठा शिकवता येते. टॉय बेस्ड लर्निंग, खेळण्यांच्या आधारे अध्ययन. ही पद्धत शिकवताना खेळण्यातून शिकवते. यामुळे ताण कमी होतो, एकाग्रता वाढते. उदा आकृत्यांच्या खेळातून आकृती ओळख, रंग, आकार शिकवता येतो. फील्ड व्हिजिट्स, क्षेत्रभेटी. विद्यार्थ्यांना बाहेर घेऊन जाऊन प्रत्यक्ष पाहण्याची संधी देणे, जसे की शेत, फायर स्टेशन. यामुळे अनुभवातून शिकणे होते. होलिस्टिक एज्युकेशन, एकात्मिक अध्यापन पद्धती. शारीरिक, मानसिक, सामाजिक, बौद्धिक आणि भावनिक सर्व बाजूंचा विचार करून संपूर्ण व्यक्तिमत्व विकासावर भर देणारी पद्धत. समजा योगा, कला, खेळ, अभ्यास एकत्रित समावेश. ऑटॉनॉमी इन टीचिंग मेथड, अध्यापन स्वायत्तता. शिक्षकाने अध्यापन करताना स्वतःचा निर्णय घेण्याचा हक्क असावा. तो विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार पद्धत निवडू शकतो. समजा एका वर्गात कृतिशील तर दुसऱ्यात गाण्यातून शिकवणे. इक्लेक्टिक मेथड, सर्वसमावेशक पद्धती. या पद्धतीत शिक्षक वेगवेगळ्या पद्धतींचा योग्य ताळमेळ लावतो. जसे की अनुभव, कथा, चर्चा, प्रयोग अशा सर्वांचा समावेश करून अध्यापन समृद्ध करतो. सत्राच्या शेवटीस आपण यातील सर्व पद्धतींची उजळणी करून मूल्यांकन करू शकता. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, अध्यापन ही केवळ माहिती देण्याची प्रक्रिया नसून ती विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार देण्याची जबाबदारी आहे. आपण जे शिकवतो ते विद्यार्थी विसरू शकतात, पण आपण त्यांच्यासोबत ज्या पद्धतीने शिकवतो त्याचा परिणाम त्यांच्या विचारांवर आयुष्यभर राहतो. धन्यवाद.